नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा आमच्या Study Diaries YouTube चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र लॉ सी ई टी three year आणि फाईव्ह इयर परीक्षा दोन हजार चोवीस. तर विद्यार्थी मित्रांनो, लॉ सी ई टीच्या परीक्षेचे ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेलं आहे. तर आता आपल्याला अभ्यासाकडे लक्ष देणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवायचं असेल तर सी ई टीमध्ये चांगले गुण मिळणं आवश्यक आहे आणि त्यासाठी सी ई टीची तयारी करणं अतिशय महत्त्वाचं ठरतं. तर यामध्ये आपण आजच्या भागात सायटेशन म्हणजे कायदेशीर उतारा, उद्धरण या विषयावर महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. सायटेशन हा कायदेशीर भाषेत याचा अर्थ काय होतो आणि आपल्याला सायटेशन म्हणजे काय याबाबत संपूर्ण माहिती आजच्या लेक्चरमध्ये मिळणार आहे. तुम्ही जर law C E T three year आणि लॉ सी ई टी फाईव्ह इयरची तयारी करत असाल तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परीक्षेच्या अगोदर महत्त्वाचे संपूर्ण पॉइंट्स आपण या यूट्यूब चॅनलवर पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमची लॉ सी ई टीची परिपूर्ण तयारी होण्यासाठी आम्ही एक कंप्लीट कोर्स लॉन्च केलेला आहे. यामध्ये संपूर्ण सिलेबसच्या नोट्स मिळणार आहेत, यूट्यूब बेसिसवर रेकॉर्डेड लेक्चरच्या लिंक्स तुम्हाला मिळणार आहेत, एक हजारपेक्षा जास्त एम सी क्यू तुम्हाला देणार आहोत आणि याची माफक फी आहे एक हजार रुपये. याकरता स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आम्हाला नक्की संपर्क करा. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला विषय आहे सायटेशन. तर आपल्याला सायटेशनची व्याख्या पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. कायदेशीर उद्धरण हे विशिष्ट कायदेशीर स्रोताचा संदर्भ देते, जसे की राज्यघटना, कायदा, नोंदवलेले प्रकरण, नियमन, ग्रंथ किंवा कायद्याचे पुनरावलोकन. मूळ फॉर्मॅटमध्ये व्हॉल्यूम क्रमांक, स्रोताची संक्षिप्त शीर्षके आणि सुरुवातीचे पृष्ठ किंवा विभाग यामध्ये समाविष्ट असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, याबाबत अजूनही माहिती आपण पुढे पाहणार आहोत. स्क्रीनवर दिलेल्या इमेज प्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, फोरमन व्हर्सेस जॉर्जिया चारशे आठ यू एस दोनशे अडोतीस कंसात एकोणीसशे बहात्तर याप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सायटेशन ओळखायचं असतं. याचं डिटेलमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. तर त्या अगोदर सायटेशन म्हणजे काय? न्यायालयाचे निर्णय अनेक आहेत. न्यायालयाच्या निर्णयांना उदाहरणे असे म्हणतात. मोठ्या प्रमाणात निर्णयांपैकी एक उदाहरण शोधणे कठीण आहे. कायदा अहवाल या समस्येचे निराकरण करते. आम्हाला हवा तो निर्णय आम्ही उदाहरणाच्या मदतीने शोधू शकतो. यालाच आपण इंग्रजीमध्ये सायटेशन म्हणतो. सायटेशन म्हणजे कायदेशीर उदाहरण किंवा प्राधिकरणाचा संदर्भ.
उद्धरणांमुळे तुम्हाला हवी असलेली अचूक प्रकरणे शोधणे सोपे होते. तर या सायटेशनमध्ये काय काय असतं हे तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. सर्वप्रथम यामध्ये तुम्ही पक्षकारांचे नावे पाहू शकता, खटल्याचा निकाल देणाऱ्या न्यायालयाचे नाव पाहू शकता, ज्या वर्षी तो नोंदवला गेला आहे तो वर्ष यामध्ये दिलेलं असतं आणि अहवालात एकापेक्षा जास्त खंड असल्यास असा खंड क्रमांक, ई अहवालाचे नाव आणि तो त्या अहवालात असलेला पृष्ठ क्रमांक यामध्ये दर्शवते. याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, सायटेशन म्हणजे काय हे लक्षात घेण्यासाठी आपण काही उदाहरणं घेतलेली आहेत. यामध्ये सर्वप्रथम तुम्ही पाहू शकता एम सी मेहता विरुद्ध Union of India A I R एकोणीसशे सत्याऐंशी एस सी एकोणीसशे पासष्ट हे एक सायटेशन आहे. आता यामध्ये काय काय दिलेलं आहे ते तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. सर्वप्रथम या केसमध्ये एस सी मेहता हे याचिकाकर्त्याचे नाव आहे, तर केंद्र सरकार हे त्यामध्ये प्रतिवादी आहे. या केसचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे, म्हणून आपण एस सी एकोणीसशे पासष्ट असं पाहू शकतो. एस सी म्हणजे सुप्रीम कोर्ट आणि ए I R म्हणजे ऑल इंडिया रिपोर्ट. हे एक बुक असतं जे मंथली तुम्हाला मिळू शकतं बाजारामध्ये. ए आय आरचे प्रत्येक महिन्याला प्रकाशन होत असते. भारतीय कायदा अहवालात या केसची नोंद एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये पान क्रमांक नऊशे पासष्ट मध्ये करण्यात आलेली आहे. यानंतरचं दुसरं उदाहरण आपण पाहणार आहोत, गुरुवचन सिंग विरुद्ध सतपाल सिंग आणि इतर ए I R म्हणजे ऑल इंडिया रिपोर्ट एकोणीसशे नव्वद एस सी म्हणजे सुप्रीम कोर्ट दोनशे नऊ कंसामध्ये एकोणीसशे नव्वद कंसाच्या बाहेर एक एस सी सी चारशे पंचेचाळीस. आता या प्रकरणात गुरुवचन सिंग हा याचिकाकर्ता तर सतपाल सिंग आणि इतर हे प्रतिवादी आहेत. केसचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. ही केस एकोणीसशे नव्वद मध्ये भारतीय कायदा अहवालात पान क्रमांक दोनशे नऊ आणि सर्वोच्च न्यायालय प्रकरण खंड एक पान नंबर चारशे पंचेचाळीस अशी नोंदवली गेलेली आहे. अशा प्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, सायटेशन अशा फॉर्मेटमध्ये लिहिलं गेलेलं असतं हे तुम्हाला ओळखायचं आहे. यानंतरचं उदाहरण आपण पाहू शकतो, पोपटलाल विरुद्ध महाराष्ट्र राज्य एकोणीसशे सत्त्याण्णव महा एल जे म्हणजे महाराष्ट्र लॉ जनरल आठशे पंचावन्न. या केसमध्ये पोपटलाल याचिकाकर्ता म्हणजे वादी आहे, तर महाराष्ट्र सरकार प्रतिवादी आहे. केस उच्च न्यायालय मुंबई यांनी निकाली काढली. महाराष्ट्र कायदा अहवालात याची केस एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये पान क्रमांक आठशे पंचावन्न वर नोंदण्यात आलेली आहे. यानंतरचं उदाहरण आहे अपकृत्य विरुद्ध अपकृत्य म्हणजे टॉर्ट विरुद्ध टॉर्ट्स. भारतीय दृष्टिकोनाद्वारे लुबिनिशा सहा तृतीय वर्ष NALSAR University of Law Hyderabad एजाय जार दोन हजार दोन ज्युनियर दोनशे अठ्ठ्याण्णव. वरील विधी उतारा टॉर्ट विरुद्ध टॉर्ट्स the Indian perspective या शीर्षकाच्या लेखाचा आहे, जो हैदराबादच्या नलसार युनिव्हर्सिटी ऑफ लॉ येथील तृतीय वर्षाच्या विद्यार्थिनी लुबिनिशा शाह यांनी लिहिला आहे. हा लेख दोन हजार दोनमध्ये ऑल इंडिया रिपोर्टरमध्ये पृष्ठ क्रमांक दोनशे अठ्ठ्याण्णववर नोंदवला गेलेला आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, सायटेशन पाहत असताना आपल्याला सर्वप्रथम वादीचं नाव, त्यानंतर प्रतिवादीचं नाव, त्याचबरोबर कोणत्या वर्षामध्ये तो निकाल झाला आहे ते वर्ष, त्याचबरोबर त्याचं व्हॅल्यूम क्रमांक, त्यानंतर सुप्रीम कोर्ट रिपोर्टर म्हणजे त्या पुस्तकाचं नाव आणि त्यानंतर त्या पेजचं नाव. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. यामध्ये या इमेजमध्ये तुम्ही पाहू शकता, येथे सर्वप्रथम वादीचं नाव, त्यानंतर प्रतिवादीचं नाव, त्यानंतर वर्ष, त्यानंतर तो व्हॅल्यूम क्रमांक आणि ते पुस्तक. आता पुस्तक महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही पाहिलं तर एम एल जे म्हणजे Maharashtra law journal, all India reporter म्हणजे संपूर्ण देशातील कोर्टामध्ये जे निकाल दिले जातात ते ऑल इंडिया रिपोर्टरमध्ये तुम्हाला पाहायला मिळतं. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या संपूर्ण विषयाची माहिती असणं आवश्यक आहे. यावर सीईटी मध्येही प्रश्न विचारले जातात. आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण सायटेशन हा टॉपिक कव्हर केलेला आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, सायटेशन म्हणजे काय आणि त्याच्या उदाहरणांसह आपण सायटेशन विषयी माहिती पाहिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.